महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पवना धरण परिसरातील दुधिवरे गावच्या हद्दीमध्ये बुधवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास पवना धरण परिसरात फिरण्यासाठी गेलेल्या दोन पर्यटकांचा बोट उलटल्यानं मृत्यू झालाय. मयूर भारसाके तर तुषार अहिरे असे बुडून मृत्यू झालेल्यांची नावे असून ते बालेवाडी येथे एका खासगी कंपनीमध्ये नोकरी करत होते. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बालेवाडी पुणे येथील एका खासगी कंपनीमध्ये काम करणारे सुमारे आठ मित्र पवना धरण लगत असलेल्या दुधिवरे येथील एका हॉटेलवर फिरण्यासाठी आले होते. यामधील काही जण पवना धरणाच्या पाण्यात दुपारी चार वाजण्याच्या सुमारास बोट घेऊन पाण्यामध्ये फेरफटका मारण्यासाठी गेले. ती उलटल्यामुळे दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. त्यांना वाचवण्यासाठी शिवदुर्ग रेस्क्यू टीम आणि मावळ वन्यजीव रक्षक यांच्या वतीनं धरणात बुडालेल्या दोन पर्यटकांचा शोध सुरू केल्यानंतर बुधवार संध्याकाळी आठच्या सुमारास एकाचा मृतदेह मिळून आला. त्यानंतर रात्री अंधार झाल्यामुळे शोधकार्य बंद करण्यात आलं. गुरुवार दिनांक पाच डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास शोधकार्य सुरू केलं. दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास दुसरा मृतदेह मिळून आला. यानंतर शवविच्छेदनासाठी खंडाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे नेण्यात आला असून पुढील तपास लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत आवारे, युवराज बनसोडे, सीताराम बोकड, नवनाथ चपटे, नितीन कदम हे करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.